श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल. आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे खाली जी लिंक दिली आहे तो व्हिडिओ आवर्जून बघा, कारण त्यामध्ये आपला शुक्रग्रह मजबूत होण्यासाठी मी खूप छान रेमेडी सांगितलेली आहे. घरातल्या किचनमधल्या साहित्यामध्येच तुम्हाला ती रेमेडी करायची आहे. ही रेमेडी केल्यामुळे तुमचा शुक्रग्रह इतका म्हणजे जो कमजोर असेल तो स्ट्रॉंग होईल की तुमच्या आयुष्यात पैशाच्या सगळ्या अडचणी दूर होतील. आणि म्हणतात ना की जसं की तुमची ती पैसा मोजता मोजता तुम्ही थकाल, इतका पैसा तुमच्याकडे येईल. लक्ष्मी माता आठी दिशांनी तुमच्याकडे येईल, इतका सुंदर प्रभाव तुम्हाला पडेल. उपाय अवश्य करून बघा. उपाय काय आहे, शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी नेमकं काय करावं लागतं हे बघण्यासाठी खालच्या लिंकवर प्रेस करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा आणि श्री स्वामी समर्थ.